आज खरं तर मी सर्वप्रथम आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय DevendraFadnavis तसंच आमचे पक्षाचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, तसंच परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष कॅप्टन AhishDamle आणि आपल्या मतदारसंघाचे जे आमदार आहेत आमदार KisanKathore, आपल्या कुळगाव बदलापूर नगराध्यक्षा ज्या आहेत ruchitaghorpade, आमचे जे गटनेते आहेत शरद तेलीजी, राजेंद्रजी घोरपडे आणि तसंच सगळंच भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीच्या सर्व सदस्यांचे मी आभार मानेन की आज मला उपनगराध्यक्ष म्हणून आज इकडे विराजमान केले. आज जर आपण सभागृहाचं चित्र बघितलं तर खरंच महिलांची संख्या ही जास्त आहे आणि कुठेतरी बदलापूर नगर परिषदेवरती महिला राज हा आलेला आहे. कायमच राष्ट्रवादी पक्ष असू दे किंवा भारतीय जनता पार्टी असू दे यांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी काम केलेलं आहे. यापुढे देखील अगदी ठोस आणि धोरणात्मक कामं आम्ही यापुढे करत राहू. तसंच बदलापूर शहराच्या विकासासाठी, स्वच्छतेसाठी, आरोग्यासाठी जे काही आणि मी म्हणेन की जनतेच्या मनातली कामं आणि जनतेला अपेक्षित अशी कामं आम्ही कायमच आदरणीय आमच्या नगराध्यक्ष आहेत ruchitaghorpade यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व सदस्य पार पाडत आहोत.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.